रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सेम परिस्थिती ही जिल्हाभरात असणार आहे का?
बहुतेक बहुतेक, कारण की जसं तुम्ही आता मला अगोदर विचारलं ना, एकाने सांगितलं की तुमच्या मतदारसंघात वगैरे वगैरे, म्हणजे मी इतकं सगळं करून माझ्याकडे इतकी हिंमत करतात तर बाकीच्या ठिकाणी पण करतच असणार, 100% करत असणार.
तर वरून खालीपर्यंत.
<laughs>
आता पण आहे ना तर माझा एक प्रश्न आहे.
हा, बोला ना.
सध्या आहे ना जिल्ह्यामध्ये 1074 शाळा आहेत अशा आलेल्या आहेत. त्याच्या दुरुस्तीसाठी ना जिल्हा नियोजन समितीने 70 कोटीची मागणी केलेली आहे. फॉर एक्झाम्पल, नवीन वर्ग खोल्यांच्या बांधकामासाठी 70 कोटी आहे आणि ज्या दुरुस्त करायच्या त्यासाठी 38 कोटी 77 लाखाची मागणी केली आहे. तर ह्याच्यामध्ये पूर्वीचे काम न होता ह्या सगळ्या पुन्हा पुन्हा त्याच त्याच शाळा ऍड केल्या जातात का काय मग बांधकामासाठी?
नाही, होऊ शकतं ना. बघा, माझ्याकडे आता पुरावे नाही तर मी त्या बाबतीत बोलू शकत नाही, पण माझ्याकडे पुरावे आहे. शाळेचं तुम्हाला मी आता जे फोल्डर देतोय, शाळेचं वॉल कंपाऊंड बर का, जुने आहे, 40 वर्षापूर्वीचं, त्याला आत्ता केल्याचं दाखवलं. आम्ही त्या मुख्याध्यापकाचा आणि त्यांचा पंचनामा पण करून आणला, सरपंचाचा पण पंचनामा करून आणला, त्यांनी लिहून दिलं आम्हाला पुन्हा आणि ते दिसतं पण ढळढळीत. तुम्हाला फोटोग्राफ्स मध्ये पण ताबडतोब लक्षात येईल की मागचाच वॉल कंपाऊंड हा आत्ताचा दाखवण्यात आला आणि त्याचे पैसे काढण्यात आले. असं शाळेच्या खोल्याच्या बाबतीमध्ये पण घडत असेल, म्हणून आता मी एक मोहीम हातात घेतली आहे. हा आता हा वॉल कंपाऊंड, हा नवा नवी वॉल कंपाऊंड आहे का हा? बघून घ्या, तुम्हाला सगळं देऊ लागलो मी आणि लाईट लॉंग पण काढलेले आहेत. म्हणजे असले प्रकार, विषय काय माहिती का, ह्या लोकांना हे ज्या ह्या पद्धतीनं ज्यांच्या ज्याच्यावर इतका माज चढलाय ना, यांना बेल पण नाही भेटले पाहिजे. यांना काही जण वरिष्ठ अधिकारी मुद्दाम असे काही रिपोर्ट बनवतात, किंतु परंतु असे वाटते तसे वाटते. रिपोर्टची एक सिस्टम आहे. रिपोर्टमध्ये असं नाही चालत की मला असं रिपोर्टची पद्धती आणि कायदा असा आहे, हो म्हणा किंवा नाही म्हणा, हे झालं म्हणा किंवा नाही झालं म्हणा, किंतु परंतु बोलण्याची गोष्ट गेली. जेव्हा तुम्ही बिल अदा केलं, बिल रेकॉर्ड केलं, त्यावेळेला संपलं. आणि म्हणून अशांना कोर्टामध्ये ताबडतोब बेल का मिळते? कारण की सन्माननीय न्यायालय हे जे समोर येईल ते बघून निर्णय घेतात. आणि म्हणून मी बारकाईने जातोय, विशेष लक्ष देणार, यांना बेल पण भेटू नये अशा अवस्थेपर्यंत मला यांना न्यायचंय. कारण की असं जर थोपवत राहिलं तर गोरगरिबांचा पैसा आहे ना हा, म्हणजे नुसत्या सिग्नलवर विचार जे गरीब आहेत त्यांचा पैसा हा सगळा असं.
सारी अधिवेशन में उठाने वाले
नंतर आपण
क्या चीज?
अधिवेशन में उठाइए ये मामला.
अभी अभी ये सब इसका जो चल रहा है, इनको करने दो. इन्होंने मुझे आज बताया, मैंने जी इनका मीटिंग लिया अभी, ये सिरसीकर साहब ने मुझे बताया कि मैं 7 दिन के अंदर में इसका पूरा रिपोर्ट डिटेल में बनाकर शासन को भेज रहा हूं. अगर उन्होंने बराबर नहीं भेजा तो फिर उठाएंगे 100%.
तुमच्या मतदारसंघातील प्रश्न आहे. बोडखा नावाचं गाव आहे, तिथे जिल्हा परिषदची शाळा 2000.
सर, एक सेकंड.
रोल आहे का? रोल आहे.
हा सर, तर नेमका काय आरोप आहे तुमचा आणि कुठले कुठले प्रकरण आहे, घोटाळा काय आहे?
आज मी जिल्हा परिषदला ॲक्च्युली माननीय सीओ साहेबांना भेटायला आलो होतो, कारण की मी काही बाबी जिल्हा परिषदला गेल्या 4 महिन्यापासून लक्षात आणून देत आहे, खास करून 3 महिन्यापासून. आणि त्यातले 3-4 बाबी अशा आहेत की माझ्या मतदारसंघामध्ये 8 रस्ते व बिल्डिंग्ज मिळून जवळपास 4 कोटी 70 लाख रुपयाच्या आसपास कामे फक्त प्लिंथ लेवलला केली, सगळ्या शाळा खुल्या झाल्या असं पूर्ण बिल्स रेकॉर्ड केले. काही रस्ते एकही पैशाचं काम न करता पूर्ण कम्प्लिशन सर्टिफिकेट देऊन 100% काम झालंय असे दस्तावेज तयार करून आणि बिल तयार करून, म्हणजे एमबीज रेकॉर्ड केल्या आणि त्यावरचे बिलही तयार केले. आणि नुसते बिल तयार केली नाहीत, भयंकर म्हणजे असं आहे की या सगळ्या करप्शनमध्ये म्हणजे एम्बेझलमेंटमध्ये कॅफो सामील आहेत. कॅफो साहेबांनी कोणतेही कागदपत्र न बघता, म्हणजे नियम असा आहे अकाउंट कोड बुकचा की कॅफो साहेबांनी त्या सुरुवातीला कामाचा रस्ता सुरू करण्याच्या अगोदर किंवा बिल्डिंगचं काम सुरू करण्या अगोदरचे लॅटलॉंग सह जीपीएसचे फोटोग्राफ्स, नंतर आरए बिल असेल तर त्यावेळेसचं बांधकाम झालेल्याचे फोटोग्राफ्स किंवा फायनल बिल झाला असेल तर फायनलचे जीपीएस द्वारे लॅटलॉंग सह फोटोग्राफ्स, नंतर सर्व व्हाउचर्स, जर डांबरी रस्त्याचं काम असेल तर डांबराचे चलन्स, नंतर सर्व बिल्स, हे सगळे चेक केले पाहिजे. पण कॅफो साहेबांनी काहीही चेक न करता जसे खालून बिल आलेत आणि कॅफोच्या खाली ऑडिटर असतात, अगोदर ते सर्व बघतात, मग ते असिस्टंट कॅफोकडे पाठवतात, मग ते सगळं चेक करतात आणि नंतर ते कॅफोकडे पाठवतात. ह्या तिन्ही पायऱ्यांवर त्या सगळ्यांनी ह्या गोष्टी क्रॉस चेक केल्याच पाहिजेत. यांनी कोणत्याही गोष्टी चेक केलेल्या नाहीत आणि जवळपास 4 कोटी रुपये हे ऑलरेडी उचलण्यात आलेले आहे ऑगस्ट 2024 मध्ये. 2024 मध्ये आजचे कार्यकारी अभियंता आणि त्याच्या अगोदरचे कार्यकारी अभियंता हे दोन्ही जण होते, दोन्हींच्या काळामध्ये ही बाब घडलेली आहे. आणि आता जे कार्यकारी अभियंता आहेत त्यांच्या कार्यकाळात त्यांनी भयंकर असं एक केलं, ज्या ठिकाणी मी स्वतः त्यांना घेऊन इन्स्पेक्शन करून आलो. 4 रस्ते जवळपास 2.5 कोटी रुपयांचे रस्ते ज्या रस्त्याचं काहीही काम झालेलं नाही तरी त्याचे काम पूर्ण झाल्याचे दाखवून भासवून एमबीज रेकॉर्ड केल्यात. आणि एमबीज अशा रेकॉर्ड केल्या, जसं आपण एस्टिमेट बनवतो सेम तसंच तसं टाईप त्यांनी त्या एमबी मध्ये करून टाकलं. इतका भयानक प्रकार त्यांनी केला. आणि ते करून जिल्हा परिषदल्या सगळ्या पायऱ्या पार करून कॅफो पर्यंतच्या सह्या करून आता ते शासनाला पैसे द्यावेच लागतील. शासनाच्या अकाउंट मधनं पैसे ते म्हणजे कॅफोनी सही केली म्हणजे ते पैसे अदा करण्यात आलेले असतात, पैसे कॉन्ट्रॅक्टरला दिले नाही.
आता या दोन्ही भागामध्ये कोण कोण अधिकारी आहेत त्याची नावासकट यादी तुम्ही सांगू शकता का?
मी आत्ताचे मग त्यावेळेचे कार्यकारी अधिकारी कोण होते मागच्या वेळेला? शाखावार म्हणून होते ऑगस्ट 2024 ला. त्यांनी हा प्रकार केला काही प्रमाणामध्ये, पण जास्त प्रकार आत्ताचे काकड साहेब आहेत एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, त्यांनी हे सर्रास केलेलं आहे. ते जवळपास ऑक्टोबरमध्ये आलेले आहेत आणि त्यांच्या कार्यकाळात मी जे जाऊन इन्स्पेक्शन केले हे त्यांच्या कार्यकाळातले सर्वात जास्त आहे. शाखावारांचे पण 2 किंवा 3 भेटलेले आहेत आणि त्याच्या खाली डेप्युटी इंजिनियर सातपुते साहेब आहेत. आणि महत्वाचं मला वाटतं पाटील साहेब कॅफो, जे आता त्यांची ट्रान्सफर झाली 4-8 दिवसापूर्वीच मला वाटतं ट्रान्सफर झाली, आता नवीन कॅफो आलेत, पण जे जुने कॅफो होते आणि असिस्टंट कॅफो मिस्टर घुसिंगे आणि त्यांच्या खाली ऑडिटर कोण होते? पितांबरे. हे सगळे जण, कारण की यांची महत्वाची जबाबदारी होती. पाटील कॅफो, घुसिंगे आणि पितांबरे हे सर्व दोषी आहेत त्याच्यामध्ये. यांनी सगळ्यांनी मिळून करप्शन केलेलं आहे आणि एम्बेझलमेंट केलेली आहे.
सर, किती रुपये उचलले आणि किती रुपये तुम्ही थांबवले?
4 कोटी, 4 कोटी आणि काही वरती असे उचलण्यात आलेले आहेत आणि जवळपास 2 कोटी 40 लाख रुपये मी थांबवलेले आहेत.
यामध्ये कॅफो पुरतं मर्यादित आहे का तत्कालीन सीईओ किंवा वरिष्ठ अधिकारी यामध्ये सहभागी आहेत? किंवा नुसता कॅफो एवढ्या मोठ्या रुपयांचा घोटाळा करू शकतो का?
नाही, याच्यामध्ये माझा स्पष्ट म्हणजे आरोप आहे की तत्कालीन सीओ श्री मीना, जे विकास मीना साहेब जे होते, त्यांच्या बाबतीमध्ये मी हा पहिलाच माझा अनुभव नाहीये. मी त्यांना पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये 174 कामं ज्या सीओ साहेबांनी याच मिटिंग हॉलमध्ये अहवाल दिला होता की सगळी कामं पूर्ण झाली आणि क्वालिटी झालेली आहे, ती क्रॉस करून मी त्यांना अहवाल दिला व्हिडिओग्राफीमध्ये आणि याच्यामध्ये पाणी पुरवठ्यामध्ये की ही कामं खरोखर निकृष्ट झालेली आहे आणि झालेली नाहीये. म्हणून विकास मीना साहेब सुद्धा त्यांच्या कार्यकाळात हे सगळे करप्शनचे मोठे प्रकार झालेले आहेत. विकास मीना साहेब जे होते त्यांच्या कार्यकाळामध्ये आणि हे रस्त्यांची कामं पण मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचे बिल. विशेष काय होतं की त्या सीओ साहेबांना, मीना साहेबांना लक्षात आणून दिल्यानंतर सुद्धा, म्हणजे जर अशा मोठ्या बाबी लक्षात आणून दिल्यानंतर त्यांनी काय केलं पाहिजे, त्यांना झोप नाही आली पाहिजे, दुसऱ्या दिवशी त्यांनी गाडी काढली पाहिजे, खरोखर हे आमदार बोलतात ते बरोबर आहे की नाही हे चेक केलं पाहिजे, किंवा किमान त्यांच्या अधीनस्थ दुसऱ्या अधिकाऱ्यांना पाठवून त्याची शहानिशा केली पाहिजे. तसं काही न करता नुसत्या चौकशा चौकशा. माझे 41 रिमाइंडर्स आहेत त्यांना, 41 पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये आणि ह्याच्या बाबतीमध्ये 8 रिमाइंडर्स माझ्या पीडब्ल्यूडीच्या बाबतीमध्ये. पण त्यांनी कोणतीही कार्यवाही त्यांच्या पदाला जी करणं त्यांना अपेक्षित होतं ती केलेली नाहीयेत. म्हणून माननीय विकास मीना साहेब हे याच्यामध्ये तंतोतंत दोषी मला ते आढळत आहे.
जे ई किंवा इतर अधिकारी आहेत ज्यांनी ही सगळी प्रक्रिया पूर्ण केली, त्यांनाच तुम्ही त्या ठिकाणी घेऊन जाऊन त्यांच्याकडून काय नेमकं वस्तुस्थिती आहे हे लिहून घेतलं असं कळतंय, नेमकं त्याच्याबद्दल काय काय केलं?
नाही, मला जेव्हा कळलं की असा असा प्रकार यांचा चालू आहे, तर मी त्याच एक्झिक्युटिव्ह साहेब, शाखा अभियंता आणि डेप्युटी इंजिनियर यांच्या समवेत गेलो, व्हिडिओग्राफी केली, त्यांना विचारलं मी त्यावेळेला प्रश्न, त्यांनी लिहून दिलं की हो, आम्ही म्हणजे काम न करता याच्यातले बिल तयार केलेले आहेत आणि हे बिल आता तुमच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही थांबवलेले आहेत. आणि सगळ्या चारीच्या चारी व्हिडिओग्राफी घेऊन मी त्यांना म्हणजे जे बाकीची कामं होती इतर ते ते करण्याचा प्रयत्न, म्हणजे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करत होते. मी सांगितलं ह्याचे अगोदर रेकॉर्डवर येऊ द्या की हे कामं न करता तुम्ही पैसे उचललेले आहेत किंवा बिल तयार करून कम्प्लिशन सर्टिफिकेट पण देऊन टाकलेले आहेत. ते मी त्यांना घेऊन जाऊन केलेलं होतं त्या दिवशी.
यात वारंवार आरोप होतोय की हे सगळे कामं
ते माझ्या लक्षात आल्याबरोबर ते मी थांबवलं. ते पैसे आज तागायत गव्हर्नमेंटकडनं गेले नाहीत, परंतु कॅफोसह त्यांनी हे सगळं एम्बेझलमेंट करून ठेवलेलं होतं, मिसअप्रोप्रिएशन करून ठेवलेलं होतं. असा आजचा हा भाग होता. तिसरा मुद्दा असा आहे पुन्हा की कित्येक कामं यांनी समजा वरती शीर्षक दिलं की आमचे क्वार्टर्सचं काम आणि अनुषंगिक रस्ते आणि म्हणजे अनुषंगिक काम असं नाव देऊन टाकायचं आणि फक्त 4 लाख रुपयामध्ये झालेला रस्ता त्याच्यामध्ये 18 लाख रुपये दाखवून रस्ता पार म्हणजे आजच तो पूर्ण फाटलेला आहे. 4 ते 6 महिने झाले रस्ता बनून आणि तार फेन्सिंग सुद्धा अशा टाईपचे करून त्यांनी 12 कामं अशा माझ्या निदर्शनास आली. तेव्हापासून मी कॅशबुक मागवले आणि तेव्हापासूनच्या चौकशा केल्या तर 12 कामं अशी सापडलेली आहेत की ज्याच्यामध्ये काम काही प्रमाणात झालं, बाकीचं काम थातूर मातूर काहीतरी दाखवून आणि ते सुद्धा पैसे यांनी उचललेले आहेत. असा आजचा हा प्रकार होता. आणि यावर मी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय यांच्याबरोबर गेल्या 2 महिन्यापूर्वी बैठक घेतली होती या खास बाबतीमध्ये आणि त्यांना मी सांगितलं होतं पुराव्यासह की बाबा रे, हे असं असं घडलेलं आहे. तर त्यांनी चौकशी लावताना त्यांचं असं म्हणणं आहे आज की मी ज्यांच्याकडे चौकशी दिली त्यांनी ती चौकशीच केली नाही, त्यांनी चौकशीच केली नाही आणि आता ते त्यांची ट्रान्सफर झाली म्हणून आता मी दुसऱ्याकडनं ताबडतोब चौकशी केली आहे म्हणून. आणि त्याच्याही पुढे आणखीन काही बाबी त्यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर ऍडिशनल सीओ श्री शिरसीकर साहेब यांच्या अखत्यारीतमध्ये 4 जणांची त्यांनी कमिटी बसवून आणि आता आम्ही इन्क्वायरी करतोय त्या बाबतीतली आणि 8 दिवसात रिपोर्ट देतोय असं ते म्हणतायत.
इतक्यापर्यंतचा विषय आलेला आहे. मी या सगळ्यांवर लाचलुचपत खात्यामार्फत चौकशीची मागणी केलेली आहे. त्यांनी अँटी करप्शन मध्ये करून यांच्या प्रॉपर्ट्या सगळ्या सीज केल्या पाहिजे. हे सगळेजण आता आपल्या मालमत्ता विकून, कारण की पैसे देण्याची वेळ येणार आहे, पुन्हा शासन दरबारी हे पैसे भरण्याची वेळ येणार आहे, तर त्याच्यातनं ते वाचू नये. आणि सगळ्या बाबी तंतोतंत मी याच्याकरता बघतोय की यांना बेल भेटू नये. यांना एकदा अरेस्ट झाल्यानंतर या बाबतीतली त्यांना कोणत्याही प्रकारची बेल भेटू नये, कारण सगळ्या पुराव्यांसह कागदपत्रांसह मी ही चौकशी माझ्या लेवलवर पूर्ण केली आहे आणि आता त्यांची वाट बघतोय.
कुणा कोणावर तुमचा आक्षेप आहे? अधिकारी कोण कोण?
अधिकारी माझे म्हणजे आजचे जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत ते आहेत, डेप्युटी.
सर, प्रश्न असा आहे की या सगळ्या
कॉन्ट्रॅक्टर तुमचेच आहेत ते, त्यात कितपत तथ्य?
म्हणजे माझ्या लक्षात नाही आलं, तुमचेच म्हणजे?
म्हणजे बनकर जे होते त्यांनी वारंवार आरोप केले, आमदार प्रशांत बंब यांचेच कार्यकर्ते होते, त्यांनीच काम न करता बिलं उचलले.
कोणत्याही कार्यकर्त्यांना कामं घेण्याचे पॉवर्स नाहीत. याच्यामध्ये रजिस्टर्ड कॉन्ट्रॅक्टर असतात. मला कोणत्याही बाबतीमध्ये कोणत्याही कार्यकर्त्यांना ही कामं सगळी टेंडर प्रोसिजरनी होतात. आणि बघा, हे आज नाही बोलत आहे, हे जे बोलणारे आहेत हे सातत्याने बोलतात, त्यांची पण तक्रार होती. उलट त्यांनी निदर्शनास मला काही गोष्टी आणून दिल्यावर मी पण त्यांना फोन करून सांगितलं की ही गोष्ट तुम्ही मला चांगली निदर्शनास आणून दिली म्हणून, ही गोष्ट त्यांची आहे. परंतु कोणत्याही कार्यकर्त्यांना देण्याचा आमदाराला पॉवर नाही, किंवा अप्रत्यक्ष प्रत्यक्ष तुम्ही सांगतात कोणतेही आमचे कार्यकर्ते कामच करत नाही, हे असल्या लफड्याचे काम आमच्याकडनं कधी होत नाही. आणि असं असलं असतं तर मी सुरुवातीपासून चौकशी लावायचा काय संबंध आला?
अधिकाऱ्यासह कंत्राटदारावर पण गुन्हा दाखल.
कारवाई करणार
सांगितलं ना त्यांनी.
हे स्वतः कारवाई करणार.
बघा, काल काय झालं याच्यामध्ये एक SN Patil म्हणून आहेत शाखा अभियंता, ज्यांच्यापासून सुरू झाली, त्यांनी काल पत्र दिलं मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना की हे माझ्याकडून कॅफोनी आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियरनी दबाव टाकून माझ्याकडनं सगळं बनवून घेतलं झालं आणि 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 हे झालेलं आहे. आम्ही कोणतेही कामं न करता पैसे उचलले हे त्यांनी स्वतः कालच लिहून दिलेलं आहे. शाखा अभियंता आहे आहे प्रत्येकात दिलं का? प्रत्येक याच्यात दिलेलं आहे. ते मी बोलायचं विसरून गेलो, महत्वाचं ते आहे.
कबूलही केलं.
हा?
साहेब,
हो, कबूल केलं ना. काय त्या पाटील हे वेगळे, हे वेगळे.
कार्यकारी सुखदेव काकड यांनी
SN Patil हे शाखा अभियंता, बघ, वाचून घ्या.
गुन्हे केले कॅमेऱ्यासमोर दिली आहे. इतकंच नाही तर
अजून एक माहिती मिळाली म्हणजे कबुलीच कबुली आहे.
हो काय झाला का?
हो, TPI.
झालं झालं.
एक महत्वाची बाब अशी आहे पुन्हा की याच्यामध्ये
हे काकड सरांना तिकडे कव्हर करते परत जाईपर्यंत त्यांना जरा
हो या तिकडे.
खाली पण
आपले बटन माहित होते ना?
खाली खाली त्याच्या मागे गेलो ना, हे माझे कशाला घेतोय?
यांना दिले आहे, त्यामुळे
सर, तुम्ही सह्या केलेत ना, बस झाले ना. नाही नाही, घरापर्यंत येतो.
सगळेच यामध्ये गुंतलेले आहेत.
हे इंटरेस्टिंग आहे. पाटील जे आहेत ना, त्यांनी लिहून दिलं सगळं. कसं कसं आहे माझं.
ज्युनियर इंजिनियर.
हा.
Junior engineer.
SN SN N for no.
Patil
SNN.